बरं, त्याच्यातही अजून एक शोकांतिका, एखादा टोपी दाढीमध्ये दिसला की मुस्लिमेतर जे बांधव आहेत ते डायरेक्टच हिंदीत चालू करतात, काही कारण नसताना. आता मी एका रिअल इस्टेट ऑफिसमध्ये कामाला होतो पुण्यामध्ये, त्या ठिकाणी एक पोद्दार नावाचे सर होते आणि मी त्या रिअल इस्टेटच्या कंपनीमध्ये अगोदरपासूनच काम करत होतो. ते नवीन आले त्या दिवशी आणि ते साधारण 10 वाजता 10 ते 12 पर्यंत माझ्याशी मराठीतच बोलले, मी पण मराठीतच बोललो त्यांच्याशी. आणि 12 वाजता त्यांनी मला माझं नाव विचारलं. मग मी म्हणलं माझं नाव पैगंबर शेख आहे. अरे वा, क्या बात आहे, बहुत अच्छे. आणि त्या माणसाने मग 2 वाजेपर्यंत माझ्याशी हिंदीतूनच संवाद साधला, 2 वाजेपर्यंत, काहीही संबंध नसताना बरं का. आणि मी आपला मराठीतून एक खिंड इथून लढवतोय. आणि 2 वाजता आम्ही जेवायला बसलो सगळेजण, तर तो म्हणतो, काय हो पैगंबर, तुमची माणसं हिंदीतच का बोलतात? मी म्हणलं त्याची लाज तुम्हाला वाटायला पाहिजे. म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं होतं का माझं नाव ऐकल्यानंतर माझ्याशी हिंदीत बोला म्हणून? तुम्ही तुमची मराठी चालू ठेवा, मी माझी मराठी चालू ठेवतो, मराठी माझी भाषा आहे ना. तर हा जो भाव आहे हा सगळ्यांमध्ये निर्माण झाला पाहिजे हे मला सांगायचंय. आपली संस्कृती सोडू नका, महाराष्ट्राची संस्कृती सोडू नका. महाराष्ट्राची संस्कृती ही शिव फुले शाहू आंबेडकरांची संस्कृती आहे. या संस्कृतीला जागा आणि ही संस्कृती जगवा. आपल्या तिथं राजकीय वाद प्रतिवाद ह्या गोष्टी सुरू राहतातच, मात्र सांस्कृतिक देखील जे आहे ते वाद प्रतिवाद सुरू राहतात. आपली संस्कृती सोडू नका, आपली भाषा सोडू नका.